चला मंडळी, सकाळ सकाळी छानपैकी देवांचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता निघालोय आम्ही पुढच्या प्रवासाला. तर व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, कंटिन्यू राहा आणि तुम्हीही बघत राहा की आता पुढे काय मी तुम्हाला दाखवते ते. चला आता आम्ही निघालोय कोरलाई किल्ला आणि lighthouse बघायला. समुद्राच्या मधोमध तिन्ही बाजूनी समुद्र आणि मधोमधच कोरलाई किल्ला जो पोर्तुगीजांच्या काळातला आहे आणि lighthouse आहे. सो आता हे आम्ही निघालोय तिकडे. चला तुम्ही पण आमच्याबरोबर. हे आहे कोरलई गाव, नागावच्या जवळपासच आहे कोरलई गाव. सो आता आम्ही निघालोय, विघ्नेश आम्हाला घेऊन चाललाय तिथे. त्याने रूट अगदी परफेक्ट आम्हाला सांगितलेला की कसं स्टेप बाय स्टेप करायचं, हे सगळं ऑन the way पडतं आपल्याला रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे वेळ वाया जात नाही आणि पटकन सगळ्या गोष्टी बघून पण होतात. तर असा हा समुद्र, सगळ्यांच्या होडी लागलेल्या आहेत आणि हे आहे कोरलई गाव. आणि असं ऐकले की ह्या गावामध्ये पोर्तुगीज भाषेचा आजही प्रभाव आहे की तिथे देवाणघेवाणसाठी काही लोक पोर्तुगीज भाषा आजही वापरतात. किती काही झालं तरी कोकण ते कोकणच आहे, हो की नाही? कोकणातला समुद्र आणि मुंबईचे समुद्र याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हे बघा, लांबच लांब नजर जाईल तिथपर्यंत हा समुद्र आहे, अरबी समुद्र. इतका सुंदर, स्वच्छ, निरभ्र आणि कितली रेती वाळू ते तर बघा किती पांढरी शुभ्र आहे. मस्त यार, खरंच डोळ्यांना दिपवणारा असा समुद्र आहे. म्हणजे नजर आपली एकदम हटणारच नाही ह्या समुद्राकडे बघत राहिलं तर. आणि लाटांचा आवाज तर काय बापरे, प्रचंड मोठा आवाज आहे. मी तुम्हाला आत्ता ऐकवू नाही शकत कारण ह्या गाडीत लागलीत गाणी, त्याच्यामुळे काय होईल, लाटांचा आवाज आणि गाणी एकत्र ऐकाल तर तुम्हाला ना लाटा ऐकायला येणार ना नीट गाणी ऐकायला येणार आणि उगाच मला कॉपीराईट पण लागणार. त्यामुळे मी लाटांचा आवाज तुम्हाला थोड्या वेळाने ऐकवते, ह्याला गाणी बंद करायला सांगून. आणि हा असा समुद्र. आता निघालोय आम्ही वरती, कारण किल्ला आणि lighthouse दोन्ही पण बाजूबाजूलाच आहे. आता साधारण वाजत आले बहुतेक 11:30पर्यंत, 11 11:30. ऊन पण वाढलेलं आहे. खरं इकडे लवकर यायचं होतं आम्हाला, पण मंदिरांमध्ये दोन्ही ठिकाणी जरा उशीरच झाला, कारण विघ्नेश बोलला होता उन्हामध्ये चढायला थोडा त्रास होतो म्हणून थोडा वेळ लागेल, 10-15 मिनिटं लागतात बोलला किल्ला चढायला. तर आता पोहोचलोय आम्ही लाईट हाऊसला. चला आता आतमध्ये बघू काय आणि कसं आहे ते.
हे आहे Korlayi fort, कोर्लई किल्ला आणि lighthouse, दोन्ही गोष्टी बाजूबाजूला
लाईट हाऊस कशासाठी आहे तेही मला माहीत नाहीये, आता मी बघते आतमध्ये जाऊन. आणि इकडे पण आतमध्ये गेल्यानंतर तिकीट काढायचे आहे लाईट हाऊसला एंट्री केल्यानंतर, कारण ते बघण्यासाठी ऑफकोर्स सरकारने तिकीट ठेवलेलं आहे.
Korlayi fort आणि आणि मस्त असा बाजूला समुद्र आहे.
पण सर्वात आधी आतमध्ये गेल्यानंतर हा असा सुंदर सुंदर म्हणजे निसर्गरम्य किंवा तुम्ही छान बाग म्हणा, एवढं छान त्यांनी इथं अरेंजमेंट केलेली आहे ना, लहान मुलं असले तर त्यांना खेळण्यासाठी असं गार्डन केलेलं आहे आणि इकडे मोठे माणसं छानपैकी बसून समुद्राचा आनंद घेऊ शकतात.
छान समुद्र आहे, इकडे थोडंसं गार्डन केलेलं आहे. लाईट हाऊस आहे. वाव,
आणि उघड्या डोळ्यांनी एवढा छान समुद्र बघतात आहेत, नुसतं ते शांत बसून असं समुद्राकडे बघतच राहावंसं वाटेल असं वाटतं.
असा निसर्गरम्य अलिबाग. हा बघा समुद्र, नारळाची झाडं, अथांग समुद्र आहे, अथांग. कुठून कुठपर्यंत समुद्र आहे, जेवढी नजर जाईल तिथपर्यंत नुसता समुद्रच समुद्र आहे सगळीकडे.
उडत आलो होतो मी, उडत.
आणि हे अशी जान्हवी आणि भालेराव छान समुद्राचा आनंद घेतात आहेत.
सुंदर वाटतं.
सुंदर वाटतंय.
मी आणि माझा मित्र.
पाठीमागून फोटो काढतोय आधी आमचा, आणि आम्ही असं मस्त बसलोय. असा हा समुद्र आहे आणि छान आम्ही समुद्राच्या बाजूला मस्त बसलोय. हे बघ आमची स्नॅपचॅटची हिरोईन आणि हे आमचे दोन लहान लेकरं जे मस्त झोका घेतात आहेत. हे काय तुमच्यासाठी आहे काय? हा, लहान मुलांसाठी आहे ना? ये बाई. हा, लहानपणी कधी बसला नाहीस ह्याच्यावर आणि आता बसलाय लग्नाच्या वयात झाल्यावर. <laughs>
स्वर्ग सुख कशाला म्हणतात ना, तर याला म्हणतात. निवांत असं बसायचं, छानपैकी समुद्राकडे एकटक बघायचं आणि असा झोक्याचा आनंद घ्यायचा. आयुष्यपत खरंच याला स्वर्ग सुखापेक्षा दुसरा कुठलाच शब्द असेल असं मला तरी वाटत नाही. खरंच खूप छान, मस्तच.
कसे खेळतात ते. XNO काय म्हणतात हे, याला फुल्ली गोळा म्हणतात, फुल्ली गोळा. हे बघ.
इथला कर ना तू, तिथे कुठे करतोय?
नाही नाही, झालं आता.
जिंकलो.
नाही, त्याने फुल्ली केलं, गोळा नाही केला.
एका ठिकाणी कर.
तू एका ठिकाणी कर.
कुठे पण कर.
कुठे पण कर.
अरे नाही, मी
चला, पोरांचा झोका खेळून पण झालं, थोडासा गेम खेळून झालं. आमच्या दोघांचा पण समुद्राकडे एकटक बघत बघत समुद्राचा आनंद घेऊन झालाय आणि आता निघालोय आतमध्ये लाईट हाऊसकडे. हे आहे लाईट हाऊस. चला आता आतमध्ये जाऊयात आपण, काय आहे ते बघूयात लाईट हाऊस. चला निघालोय आता आतमध्ये आम्ही. ऊन पण वाढले आणि आता जायचंय अगदी उंचापर्यंत, तर बघू कसं जायचंय तिकडे. तर अशा प्रकारे आहे हे लाईट हाऊसचे जिने, लोखंडी जिने आहेत आणि अगदी बोळात असल्यासारखं वाटतंय ते आणि एका वेळेला एकच जण चढू शकतो असं आहे. माझ्यासारखेच्या तर प्रॉब्लेमच आहे, तरी पण मी चढतेय कारण मला जायचंच आहे, बघायचंच आहे. तर पोचलो आता आम्ही लाईट हाऊसला आणि हे अगदी उंचावर असलेलं आहे लाईट हाऊस. सगळ्यात वरती ह्याला लावलेलं आहे दिशादर्शक. जे मोठे मोठे जहाजं येतात त्यांच्यासाठी हे दिशा दाखवण्यासाठी आहे. आणि इकडे त्यांनी एमर्जन्सी लाईट ठेवलेली आहे. ते मोठं लाईट हाऊस आहे आणि ही एमर्जन्सी लाईट आहे. असं म्हणतात की लाईट हाऊसची लाईट जेव्हा लागते संध्याकाळी रात्रीच्या वेळेला, तर ती लाईट समुद्राच्या आतमध्ये 45 किलोमीटरवर त्याचा उजेड पडतो. आणि चुकून जर या लाईटीला काही झालं तर ती त्यांनी छोटी लाईट ठेवलेली आहे, एमर्जन्सी लाईट, त्याचा पण उजेड 45 किलोमीटरवर जातो. आणि बाजूलाच आहे रडार, ते मी तुम्हाला दाखवते. तर असं हे आहे लाईट हाऊस, जे समुद्रातल्या जहाजांसाठी फार उपयोगी आहे. आणि हा आहे खाली उतरण्यासाठी, म्हणजे चढण्यासाठी पण तोच एंट्रन्स आहे आणि उतरण्यासाठी पण तोच एंट्रन्स आहे. फार डेंजर आहे, एका वेळेला एकच जण उतरू शकतो, उतरताना पण फार डेंजर होतं ते. तर सध्या आता चालू आहेत आमचे फोटो, अगदी उंचीवरून घेतलेला व्ह्यू आहे बघा. आणि हे आहे रडार. म्हणतात की रडारमध्ये भरपूर असे सगळे कॅमेरे लावलेले आहेत आणि ते कॅमेरे अशा प्रकारचे आहेत ना की समुद्राच्या आतमध्ये 45 किलोमीटरच्या अंतरावर मोठी मोठी जी जहाजं आहेत त्या जहाजांवर काय चाललंय काय नाही त्याची प्रत्येक गोष्टीची हालचाल इकडे ह्या कॅमेऱ्यातून दिसते पण. आणि जहाजावर जे काही बोललं जातं ते सुद्धा इथपर्यंत ऐकायला येतं ह्या कॅमेऱ्यातून, म्हणजे दिसतं पण आणि ऐकायला पण येतं. असा हा रडार आहे. सो आता आम्ही उतरलोय खाली, लाईट हाऊस झालं तर आमचं बघून, आणि समोरच आहे कोरलाई किल्ला. आता निघतोय आम्ही किल्ल्याकडे आणि असा आहे हा रस्ता कोरलाई किल्ल्याकडे जाण्याचा. विघ्नेशने सांगितलंय तसं तर 8-10 मिनिटात किल्ला चढला जातो, पण ही यंग मुलं चढतील, माझ्यासारखीला तर अर्धा पाऊण तास जाणारच चढायला. आणि मी नेहमीप्रमाणे जो गाढवपणा केलेला आहे, तुटलेली चप्पल शिवली आणि तीच घालून आलेली आहे. शूज घेऊन आलेले पण मी काय ते शूज घालून नाही आले. तर आता ही यंग मुलं सगळी पुढे चालली आहेत आणि आम्ही दोघं हळूहळू मागून चढणार आहे. तर हा आहे कोरलाई किल्ला.
चढते वेळेस मी तर अर्ध्यावरच बसून घेतलं, कारण माझा पाय इतका स्लिप होत होता ना, मातीतून पाय असा माझा घसरत होता. त्यांना मी म्हटलं मी तर बाबा चढणारच नाही, पण बघितलं की सगळेजणच चढतात आहेत. माझ्यापेक्षा वयस्कर बायका पण होत्या, त्या पण चढत होत्या. तर हे मला बोलले तू पण चढू शकते, चढ बिंदास म्हणून. तर ह्यांनी मला कसं बसं चढवलं आणि आता फायनली आम्ही पोहोचलोय कोरलई किल्ल्यावर. तर असा आहे हा पोर्तुगीजांच्या काळातला कोरलई किल्ला. आत्ता सध्या सगळीकडून तो पडलेला आहे, जेवढा आहे तेवढा तो मी तुम्हाला दाखवते.
एवढं चढायला
चला माझ्याबरोबर. तसा तर जंजिरा किल्ल्यासारखाच मला वाटत होता, पण याचा पण काही इतिहास आहे. तर इकडे आहे, इकडचा व्ह्यू चांगला आहे. इकडे नदीचा संगम झालेला आहे म्हणतात, नदी आणि समुद्राच्या पाण्याचा संगम झालेला आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
बापरे, इथून पण खाली पिल्ल तिकडे गेली आहेत बघा.
सो फायनली बघा आता हा असा आहे कोरलई किल्ला. वरून हा समुद्राचा व्ह्यू किल्ल्याच्या वरून.
माझी दोघं राहिलेत फोटो काढायला. किती खाली गेलेत बघितलं का? शपथ. चल काढू दे त्यांना फोटोज.
आता एक जण इकडे सांगत होते की निजामशाहीच्या काळात बांधलेला हा कोरलई किल्ला आहे आणि की या किल्ल्यावर पोर्तुगीजांनी, इंग्रजांनी आणि मराठ्यांनी पण राज्य केलेलं आहे. तर असा आहे हा कोरलई किल्ला. अजून बरीच काही माहिती असेल, पण आता मी पण यूट्यूबवर बघते आणि सर्च करते. आणि इकडे जे आहे ना ते नदी आणि समुद्र या दोन्ही पाण्याचं संगम झालेला आहे. आता ती नदी, थांबा जरा मी विघ्नेशला विचारून तुम्हाला नाव सांगते, एक मिनिट. हां, कुंडलिका नदी आणि अरबी समुद्र या दोघांचं इथे संगम झालेला आहे. पण याचं वैशिष्ट्य हे आहे ना की नदीचं पाणी समुद्रामध्ये मिक्स होत नाही आणि समुद्राचं पाणी नदीमध्ये मिक्स होत नाही. दोन्ही पाण्यामध्ये खूप फरक आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, थोडं झूम करून मी दाखवते की नदीचं पाणी वेगळं दिसते आणि समुद्राचं पाणी वेगळं दिसतंय. कलरवरून, रंगावरूनच तुम्हाला दिसून येईल किती फरक आहे ते. हे एकदम झूम करून दाखवते, हे बघा. बघितलं ना कसं स्पष्ट दिसतंय समुद्राच्या पाण्याचा रंग आणि नदीच्या पाण्याचा रंग. पाण्याला तसा रंग नसतो, पण तरी पण ह्या समुद्रामध्ये कळून येतोय.
हा आहे साळावचा ब्रिज, साळाव ब्रिज, त्याच्यावरूनच आता आम्ही आलोय.
या किल्ल्यावर पण बुरुज आहेत आणि या बुरुजांवर ना काही या तोफा पण आहेत, जशा जंजिरा किल्ल्यावर होत्या. आणि हे पोर्तुगीज भाषेतले शिलालेख पण आहेत किल्ल्यावर. आणि अशा प्रकारे खंडर झालेलं इकडे एक छोटं मंदिर पण होतं आणि बाजूला हे चर्च पण होतं. आणि हे गोड्या पाण्याचा तलाव म्हणतात याला, तलाव पण होता इथे हा.
चला आता वरती बघूया काय आहे. ऊन तर भयंकर वाढलेलं आहे. बघू आता पुढे काय आहे. एवढ्या उंचावर कशाला किल्ले बांधले असं वाटत होतं. चालून चालून पाय दुखत होते, पण हाऊस फिरायला आलोय तर हाऊस पूर्ण झाली पाहिजे ना. तर आता निघालोय. ही बघा तोफ.
या किल्ल्यावर पण तोफ आहे. इथून कुठून तुम्हाला मुंबई दिसतीये का? इथून कुठून मुंबई गेटवे ऑफ इंडिया दिसतंय का? भला मोठा किल्ला आहे तो, तिथून तिथपर्यंत हा असा. आणि हा असा समुद्र, तो रोड कोरलाई रोड आहे.
तर असा आहे हा कोरलाई किल्ला जो समुद्राच्या मधोमध आहे आणि हे छान असा अरबी समुद्र जिथे नदीचा आणि सागरचा म्हणजे समुद्राचा संगम झालेला आहे. एवढं सुंदर दृश्य. आणि आता हे सगळं बघून आम्हाला उतरायचं आहे खाली, कारण आमचा किल्ला बघून झालेला आहे. ऊनही वाढत चाललेलं आहे, भूकही लागलेली आहे. सो आता आम्ही उतरतोय खाली.
हे असे स्टेप्स आहेत आणि ह्या उतरायला एवढ्या कठीण आहेत, असं खाली जायचं आहे आता आणि खालून तिथं तर फार कठीण आहे उतरायला. तर आता त्याच्यामुळे हा माझा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. हा किल्ला जेवढा दाखवता येतो तेवढा तुम्हाला मी दाखवला. ओके, बाय बाय, चला.
A few moments later.
He prawns थाली आणि इकडे साहेबांची आली आहे बांगडा थाली.
मोगला थाली.
आणि आता आमची सगळ्यांची थाळी यायची बाकी आहे.
माझी फोटो.
माझ्या लेकीची भुर्जी येऊन रिटर्न गेली आणि मी या सगळ्यांमधलं थोडं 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 खाणार आहे, कंजूसगिरी करणार आहे, कारण मी रात्री दाबून खाणार आहे, आता नाही खाणार आहे जास्त. गाईज, आता आम्ही आलोय नागाव बीचला आणि बीचवर जायला अजून आम्हाला वेळ आहे. 4 वाजेपर्यंत आम्ही साधारण बीचला जाणार आहे. आता 2:30-3 वाजले. पहिला आम्ही जेवून घेतोय, जेवून झाल्यानंतर मग आम्ही बीचवर जाणार आहे. तर कंटिन्यू राहा आणि चला माझ्याबरोबर तुम्ही पण बीचवर. पण त्याआधी तुम्ही या जेवायला. कसं आहे टेस्ट? टेस्ट कशी आहे? Okay okay. हे जान्हवी, हात काढ ना, ताट दाखव तुझं. चिकन थाळी, ही जान्हवीची चिकन थाळी. विघ्नेशनी पण चिकन थाळी घेतली आहे आणि सागरने पण चिकन थाळी घेतली आहे. इकडं बांगडा आहे.
मी बांगडा थाळी घेतली.
तर आता आम्ही जेवतोय आणि मी एकटी विदाऊट थाळीवाली आहे.
हा, भाकरी थंड आहे ना?
जावा गरम करून घेऊन या गदड्यांनो. सगळं थंड गरम थंड गरम चाललंय. कोळी स्वाद नाश्ता आणि जेवण झालं
हे साजरा आता बाऊल ना. अरे तू कुठे गेला फिंगर बॉल?
जेवण.
राजू,
तिथे सतावतायत बिचाऱ्याला.
राजू, गौर से देखिए ये तीन लोगों को
ये खाना खा के बिल नहीं भरने वाले.
खाना खा के भागने वाले हैं।
बिल लाव, बिल लाव. बोलत ना मी.
इनका अभी पोस्टर छपने वाला है. ये तीन लोग खाना खाते हैं और होटल में बिल नहीं भरते, ऐसे भाग जाते. गौर से देखिए तीन लोगों को. अभी ये breaking news, breaking news, breaking news.
इस गिरोह का सरदार है ये 35 साल का बच्चा, और इस सबसे गधा आदमी बीच वाला है. ये दोनों भाग जाते हैं, ये वहां मार खाता है. और ये सबसे झूठा आदमी है.
ये बहुत इनोसेंट है लेकिन बहुत बदमाश है ये.
ये राजू को काजू देता है, भाग जाता है.
चला, आमचं ना आता पोटभर जेवण झालेलं आहे आणि हे आहे नागाव बीच, जे खूप मोठं आहे आणि इथे सगळे हे हॉटेल्स आहेत, कपड्यांचे दुकानं आहेत, समुद्रामध्ये पोहण्यासाठी जे काय काय लागतात ते फुगे बिगे काय म्हणतात बाबा ते रिंग विंग ते सगळं इथे आहे. चेंजिंग रूम पण आहे इथे बाजूलाच, गाडी पार्किंगची पण सोय आहे आणि छान छान असे सगळे नॉनव्हेजचे व्हेजचे हॉटेल्स पण आहेत. भलं मोठंच्या मोठं हे नागाव बीच आहे, ते आपण आता एन्जॉय करूया. चला माझ्याबरोबर.